नागपूर शहरातील पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत युनिट क्रमांक 5 गुन्हे शाखेने 106.850 किलो गांजासह 41,48,000चा मुद्देमाल जप्त करत मोठी कारवाई केली आहे. 17 जुलै रोजी भंडारा हैदराबाद हायवेवरील महालक्ष्मी पंपाजवळ ही कारवाई करण्यात आली. आरोपी ताज शेख मोहम्मद वय वर्ष 27 व शैलेंद्र गुप्ता वय वर्ष 28 अटकेत असून मोहसिन उर्फ फिरोज, छोटू व वांगू फरार आहेत. घटनास्थळावरून टेम्पो, मोबाईल, भाजीच्या 203 क्रेटसह गांजा जप्त करण्यात आला. ही कारवाई PI Sandeep बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्त माहितीनुसार करण्यात आली. आरोपींवर NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला.
गुन्हे शाखा युनिट 5 पथकातील पोलीस हवालदार राजेंद्र टाकळीकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली होती, MH 40 BG 6034 हा आयसर टेम्पो ओडिसा येथून गांजा घेऊन येणार आहे. सदर बातमीची माहिती वरिष्ठांना देऊन बातमीची पडताळणी करण्यात आली. बातमीची पडताळणी करून भंडारा हैदराबाद हायवे रोडचा जो सर्व्हिस रोड आहे, मा उमिया वसाहतीच्या समोरील बाजूस असलेला महालक्ष्मी पेट्रोल पंपाच्या मागील बाजूच्या भिंतीला रोडलगत आम्ही सापळा कारवाई करण्यासाठी थांबलो होतो. सदर ठिकाणी MH 40 BG 6034 हा टेम्पो आला. सदर टेम्पोतील चालक आरोपी ताज मोहम्मद हबीब शेख व 29 वर्ष, राहणार वाकी, वार्ड नंबर 3, सावनेर व सदर गाडीचा क्लीनर शैलेंद्र रामलखन गुप्ता, राहणार प्रबुद्धनगर, यशोधरानगर, नागपूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे प्रथम आम्ही पडताळणी केली असता त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये असलेले रिकामे जे कॅरेट आहेत ते दाखवले. सदर कॅरेटमध्ये काही एक चीजवस्तू मिळून आली नव्हती, परंतु बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या अनुषंगाने ताब्यात घेतलेल्या चालक ताज मोहम्मद याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने सदर टेम्पोच्या बेसमध्ये 4 कप्पे केले होते व त्यामध्ये ड्रॉवर होते. त्या ड्रॉवरमध्ये एकूण 108 जे आहेत ते वेगवेगळे पॅकेटमध्ये गांजा रॅप करून ठेवलेला होता. पंचांसमक्ष सदर गांजाचं वजन केले असता 106.850 किलोग्रॅम, एकूण 26,71,250 रुपयाचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई दरम्यान अटक करलेले आरोपी ताज मोहम्मद शेख याच्याकडून 2 मोबाईल, शैलेंद्र गुप्ता याच्याकडून 1 मोबाईल व त्यांनी गुन्हा करण्यासाठी वापरलेला आयसर टेम्पो असा एकूण 41,58,450 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सध्या नागपूर शहरात माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सरांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन थंडर ही अंमली पदार्थ विरोधी मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. सदरची कारवाई ही देखील याच ऑपरेशन थंडरचा एक भाग असून माननीय पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त तसेच गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त, DCP sir, ACP sir यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने केलेली आहे.